नमस्कार, अन्नपूर्णा किचनमध्ये मी मनीषा आपलं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचीच फेवरेट पावभाजी. बऱ्याचदा आपण पावभाजी बनवायला कंटाळा करतो, कारण ती बनवायला वेळ खूप जातो. तरीसुद्धा पावभाजी बनवली तर ठेल्यावरच्या पावभाजीसारखी चव घरी बनवलेल्या भाजीला येत नाही. चव छान झाली तर भाजीला रंग छान येत नाही. पण आज आपण ज्या पद्धतीने पावभाजी बनवणार आहोत ती बनवायला वेळ तर जास्त लागतच नाही, परंतु रंगही सुरेख येतो आणि या पद्धतीने पावभाजी बनवली तर तुम्ही परत पावभाजी खायला बाहेर जाणारच नाही. आपण कुकरमध्येच पावभाजी बनवणार आहोत, त्यामुळे इथे गॅसवर मी एक कुकर ठेवलाय. यामध्ये दोन मोठे चमचे तेल आणि दोन टेबलस्पून बटर घालू. बटर घातल्यामुळे भाजीची चव आणखी वाढते, त्यामुळे इथे बटरचा वापर जरूर करा. बटर तेलामध्ये मेल्ट झालंय. इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक कट करून घेतलेत, ते यामध्ये घालू. कांदा सात ते आठ मिनिटे तेलात चांगला परतून घेऊ. कांदा तेलात फ्राय होतोय तोपर्यंत इथे एका मिक्सरच्या भांड्यात मी दहा ते बारा लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा आणि दोन छोट्या हिरव्या मिरच्या घालून याची मिक्सरला बारीक पेस्ट तयार करून घेतली. इथे आपली आलं लसणाची पेस्ट तयार आहे. कांदाही तेलात छान फ्राय झालाय. यामध्ये आपण तयार केलेली आलं लसूण पेस्ट घालून दोन मिनिटे परतून घेऊ, म्हणजे आले लसणाचा कच्चेपणा निघून जाईल आणि भाजीमध्ये त्याचा उग्रवास जाणवणार नाही. दोन मिनिटांनंतर यामध्ये एक मोठी शिमला मिरची व तीन मध्यम आकाराचे टोमॅटो कट करून घालू. हेही तेलात चांगले परतून घ्यायचेत. टोमॅटो लवकर शिजला जावा म्हणून यामध्ये एक छोटा चमचा मीठ, त्याचबरोबर एक टेबलस्पून कश्मीरी लाल मिर्च पावडर व पाव चमचा हळद घातली आहे. यामध्ये हळदीचा वापर थोडासा कमीच करायचा आहे. हे सगळे जिन्नस आपण सात ते आठ मिनिटे तेलात चांगले परतून घेणार आहोत. सात ते आठ मिनिटांनंतर टोमॅटो छान शिजलाय आणि याला कडेने तेलही सुटलंय. यामध्येच दोन टेबलस्पून पावभाजी मसाला घालू आणि एखादं मिनिट परतून घेऊ. इथे तुम्ही पाहू शकता आपली छान अशी ग्रेव्ही तयार झाली आहे. एखाद दोन मिनिट परतून घेतल्यानंतर यालाही तेल सुटलंय. या तयार ग्रेव्हीत आपण सगळ्या भाज्या घालू. इथे मी एक गाजर कट करून घातलंय, त्याचबरोबर दहा ते बारा फ्लावरचे तुकडे, पाव कप बीन्स तसेच अर्धा कप फ्रेश वाटाणा घालू. इथे तुम्ही फ्रोझन वाटाणाही वापरू शकता. भाजीला छान रंग येण्यासाठी अर्ध बीट किसून यामध्ये घातले, तसेच चार मध्यम आकाराचे बटाटे कट करून यामध्ये घालू. इथे आपण बटाट्याचा वापर जरा जास्त केलाय. या सगळ्या भाज्या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. भाज्या व्यवस्थित मिक्स झाल्यात. आता यामध्ये एक ते दीड कप पाणी घालायचे.
यामध्ये मी साधारण पाऊण ग्लास पाणी घातलं आहे. तसेच चवीपुरतं मीठ घालू. आपण टोमॅटो शिजतानाही मीठ घातलं आहे, त्यामुळे मीठ घालताना जरा जपून घाला. हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि कुकरचं झाकण लावून मीडियम हीटवर याच्या सात ते आठ शिट्ट्या करून घेऊ. कुकरमधील सगळी वाफ गेल्यानंतर यावरचं झाकण काढून पाहू. आपल्या भाज्या छान शिजल्या आहेत. आता कुकर खाली घेऊन या भाज्या आपण मॅश करून घेणार आहोत. मी मॅशरच्या साहाय्याने सगळ्या भाज्या व्यवस्थित मॅश करून घेतल्या आहेत. इथे आपल्या सगळ्या भाज्या मॅश करून झाल्यात. मॅशर नसेल तर तुम्ही या मिक्सरलाही फिरवून घेऊ शकता. आता ही तयार झालेली भाजी आपण एका कढईत काढून घेऊ. मी सगळी भाजी कढईमध्ये काढून घेतली आहे. यामध्ये साधारण अर्धा कप पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. यामध्ये आवडीनुसार बटर, भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक टीस्पून लिंबाचा रस घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि ही भाजी आपण सात ते आठ मिनिटे मीडियम हीटवर शिजवून घेऊ. यामध्ये आपण मीठ आणि मसाले भाजी शिजतानाच घातले होते, त्यामुळे वरून काहीही घालायची गरज नाही. सात ते आठ मिनिटे मी भाजी शिजवून घेतली आहे. इथे तुम्ही पाहू शकता भाजीचा रंग आणि टेक्स्चर एकदम परफेक्ट आलंय. आता गॅस बंद करू. इथे गॅसवर मी एक पॅन गरम करायला ठेवलाय. यावर थोडंसं बटर घालून पॅनला सगळ्या बाजूने व्यवस्थित लावून घेऊ. यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, पाव चमचा पावभाजी मसाला आणि एक चमचा आपण तयार केलेली पावभाजी घालून पॅनवर सगळ्या बाजूने पसरून घेऊ. इथे मी दोन पाव मध्यभागी कट करून पॅनवर ठेवले आहेत. हे पाव आपल्याला छान असे भाजून घ्यायचेत. मी कडेचं थोडं थोडं बटर पावला वरच्या बाजूने लावून घेतलंय. साधारण अर्ध्या मिनिटानंतर पावची बाजू पलटून घेऊ. आपल्याला पाव दोन्ही बाजूने छान भाजून घ्यायचेत. मी दोन्ही बाजूने पाव भाजून घेतलेत. आता हे आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. इथे आपले गरमागरम पाव आणि भाजी तयार आहे. तर या पद्धतीने झटपट अशी पावभाजी नक्की बनवून पहा आणि आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तसेच तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही दाबा, म्हणजे मी अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह.